नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये अजिंक्य म्हात्रेची प्रचारात मुसंडी. आपल्या कार्यशैलीने परिचित असणारे नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांनी प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचारात मुसंडी मारली आहे. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा होणे अगोदरपासूनच अजिंक्य म्हात्रे यांनी आपल्या गृह मतदारसंघातून म्हणजे प्रभाग क्रमांक सात मध्ये घरोघरी भेटी देणे सुरू केले. निवडणुका असो वा नसो, दिग्रसच्या जनतेच्या संपर्कात राहणारा व वेळोप्रसंगी धावून जाणारा युवा शिवसैनिक म्हणून अजिंक्य म्हात्रेची दिग्रस शहरात ओळख आहे. प्रभाग क्रमांक सात क मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी अजिंक्य म्हात्रेची पक्की असल्याचे बोलले जाते. मतदार अजिंक्य म्हात्रेला निवडून देतात की नाकारतात हे मात्र तीन डिसेंबरला कळणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.